नको ती गाडी, नको पैठणी नवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी. नकोच बुगडी, नको ती गाडी, नको पैठणी नवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी. मी अडाणी बायको म्हणून मला हिणविता, मग शिकण्यासाठी का हो असे अडविता? आया बाया सख्याही रोज मला चिडविते, शाळेत जाते दडा गिरविते, गमबन बाराखडी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी. नकोच बुगडी, नको ती गाडी, नको पैठणी नवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी. मी शिकेन बाई साक्षरतेचं गाणं, घरकुल आपलं सजवून ठेवीन छान. बाळाचा आपुल्या अभ्यासही घेईन, द्यायचे नाही आता अंगठा, करीन ऐटीत सही, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी. नकोच बुगडी, नको ती गाडी, नको पैठणी नवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी, धनी मला पाटीन पेन्सिल हवी. नेहमी कोणत्याही गोष्टीला सासूबाईचा विरोध असायचा आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्या सासूबाईला ती सून काय म्हणते, सासूबाई तुम्ही पण येऊ नका रागात, सासूबाई तुम्ही पण येऊ नका रागात, नाही किंमत आज जगात. जाऊ दोघी मिळून साक्षरता वर्गात, मामंजींना समजून सांगा लावून लाडी गोडी, धनी मला पाटी न पेन्सिल हवी, धनी मला पाटी न पेन्सिल हवी. नकोच बुगडी, नको ती गाडी, नको पैठणी नवी, धनी मला पाटी न पेन्सिल हवी, धनी मला पाटी न पेन्सिल हवी, धनी मला पाटी न पेन्सिल हवी. धन्यवाद.